हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Glossary. Glossary चा मराठीत अर्थ स्पष्टीकरण कोश, विशिष्ट अर्थाच्या शब्दाचा कोश, कठीण शब्दार्थ संग्रह, शब्दार्थ बोधिनी, शब्दसंग्रह, शब्दावली किंवा शब्दार्थ सूची होत आहे. Glossary ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Use the glossary in the book. दुसरा वाक्य आहे, This book contains a comprehensive glossary of computer related words. तिसरा वाक्य आहे, All capitalized words are explained in the glossary. चौथा वाक्य आहे, The text is supplemented by an adequate glossary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.